नवीन ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे, DJI action 5 Pro. आणि किती तास याची बॅटरी चालते पण आपण टेस्ट करणार आहे.
आपण जाताना जाणार आहे pali nizampur करत आणि येताना आपण येणार mumbai goa highway करत. किती दिवसांनी राईडवर बाहेर पडलो ना यार. ओ हो हो, काय आनंद मिळतो तुम्हाला काय सांगू यार. हे रस्ते चांगलेच आहेत, म्हणजे आपण ह्या मार्गाने आलो ना माणगाव पर रस्ते खूप चांगलेच आहेत. प्लस अशी वेडी वाकडी वळणं पण आहेत, मस्तपैकी हिरवळ असतं यार, चुम्मेश्वर चुम्मेश्वर. आमचा एक हार्लेचा ग्रुप आहे, पॅन इंडिया पण आहे, मुंबईचा पण आहे. किंवा हे चालत नाही सोडा यार, बाईक आहे, एन्जॉय करा Bike Ride. एक नंबर चालू आहे, सुंदर चालू आहे. हे सायकलने प्रवास करतात ना, सल्यूट मॅन. इवन ही फ्रेम तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. क्या बात आहे विडू, एक नंबर एक नंबर.
11:30 वाजले, बॅटरी 7% आली आहे.
ट्रॅफिक लागलं म्हणजे माणगाव आला भाई.
सुप्रभात मनसूर प्रभात फ्रॉम मुंबई. तुमचं आपलं यूट्यूब चॅनल Travelgram मनापासून स्वागत आहे. आज तारीख आहे 7 डिसेंबर, ऑलमोस्ट सकाळचे 8 वाजले आणि आपण निघालो फायनल एका शॉर्ट राईडला. फायनली ऑफकोर्स 5.5-6 महिन्यांनंतर आपण राईडला जातोय. मला माहिती असेलच की आपण ऑलमोस्ट 4 महिने आजारी होतो. जून 17 का 18ला आपला शेवटचा राईड होती, मग त्याच्यानंतर मी आजारी पडलो आणि जेव्हा रिकवर झालो त्यानंतर ऑफिसची कामं होती, मुलाचं ओपन होतं, इव्हेंट होतं, खूप काही गोष्टीमध्ये मी अडकलो होतो, त्यामुळे कुठे बाहेर जायला मिळालंच नाही. फायनली आपण आज वेळ काढलेला आहे, कारण की डिसेंबर 23 का 24ला आपला प्लॅन आहे जायला कोकण कोस्टल राईड करायला. ती राईड असणार आहे ऑलमोस्ट मोठी राईड असणार आहे, 5-7 दिवस राईड असणार आहे. त्यासाठी आपण एक लहान राईड मारली खूपच, कारण की आपल्याला खूप काही गोष्टी टेस्टिंग करायची आहेत. ऑफकोर्स तुम्हाला पुढे तर motovlog सेटअप मी सांगेनच, त्याआधी तुम्हाला मी दाखवतो आपला सेटअप. तर मंडळी आपण येऊन पोहोचलो JNPT रोडवर. आपला सेटअप असा काहीतरी आहे. जास्त काही आपण आणलं नाही कारण मी एकटाच जातोय आणि असणार आपली सोलो राईड आणि वन डेच करतोय, त्याच्यामुळे जास्त काही आणलं नाही. टॉपबॉक्समध्ये आपलं थोडंफार सामान आहे, लाईक आपले बंजी कॉर्ड्स वगैरे आहे, आपलं टूल किट आहे, ते मग टायर प्रेशरवाला सिस्टम आहे, ते सर्व आतमध्ये आहेत. ते आपली टँक बॅग आहे, हेल्मेट आहे, ग्लव्ज आहे, ऑल ओके सेट आहे आपला एकदम. इकडे डॅशकॅम आहे आणि आपल्या इकडे इंटरकॉम पण आहे, टेन्शन नाही. तर आता निघूया आपण, चलो. तर निघायच्या अगोदर तुम्हाला माहिती असेलच, तरी पण सांगतो मी की आपण नवीन ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे, DJI action 5 Pro adventure combo घेतलेला आहे आपण. याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ मी आधी केलेला आहे. तर आता आपला एक प्रकार टेस्टिंग व्हिडिओ मी का म्हणतोय, कारण आपल्याला हा कॅमेरा टेस्ट करायचा आहे, कारण आपला कोकण कोस्ट राईडसाठी आपण हाच कॅमेरा वापरणार. त्यासाठी प्रॉब्लेम काय झाला आहे, हा गोप्रो जो आपला आहे हा वाला, आता मी पिशवीमध्ये ठेवलं आहे, हा आता मी ह्यानी शूट केलं होतं आपलं इंट्रोडक्शन, पण आवाज रेकॉर्ड झालाच नाही. I don't know काय, केव्हा तरी होतो केव्हा तरी नाही, त्याच्यावर विश्वास ठेवणं खूप कठीण आहे. त्यासाठी मी हा वाला ॲक्शन 5 घेतलेला. फायनली गोप्रोमधून ते DJI shift झालेलो आहे. आता याचा रिव्ह्यू व्हिडिओ मी घरी पोहोचल्यावर उद्या परवा बनवीन, ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच का हा वर्थ आहे की नाही. त्याचं अडॅप्टर वगैरे माईक सेटिंग सर्व तुम्हाला मी पुढे आपल्या त्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे रिव्ह्यूच्या व्हिडिओमध्ये. तर ह्याला आपण सेटअप करूया इकडे. आणि एक मेन गोष्ट म्हणजे हे मॅग्नेटिक आहे, फक्त याला ठेवलं की चिपकला, हा बघा चिपकला आणि हलत पण नाही जरासुद्धा. फक्त एवढंच की नीट लावा आणि त्याला फक्त एवढंच की ते नीट लागलं पाहिजे. जर लागलं ना तर जरा पण ते हलत नाही. क्या बात आहे, सही आहे. हे बघा, आणि खालचे हे दोन दाबले की तो कॅमेरा निघतो, तसं आहे ते. आणि अजून एक गोष्ट, DJI Action 5नी क्लेम केलं आहे की याची बॅटरी 4 तास चालते, ते पण आपण आज चेक करणार आहे. ह्याला पॉवर ऑन करू आपण, पूर्णपणे 100% आपण केलेलं आहे. आणि किती तास याची बॅटरी चालते हे पण आपण टेस्ट करणार आहे. ते तुम्हाला मी ह्याच व्लॉगमध्ये सांगेन, पण प्रॉपर रिव्ह्यू व्हिडिओ मी याचा लवकर टाकणार आहे फॉर शुअर. चला आता कॅमेरा माउंट करून निघूया आणि भेटू तुम्हाला moto vlog सेटअपमध्ये, तेव्हा आपण बाकीच्या गोष्टी बोलू.
हां चला गाडी स्टार्ट करूया आपण. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. चला निघालोय आपण. बरोबर 8:05 झालेत आणि आपण आपला DJI Osmo Action 5 Pro on केला आहे. आता बघूया याची बॅटरी किती टाईम राहते. तर मंडळी आपला आजचा प्लॅन कसा आहे तुम्हाला आधी सांगतो तुम्हाला मी. आपण ॲक्च्युली काल जाणार होतो राईडसाठी, मी आणि माझी बायको अमू. प्रॉब्लेम काय झाला, DJI Osmoचा आपण हा कॅमेरा घेतला ना, ह्याचा माईक म्हणजे माईक लावल्यावर सुद्धा ह्याचं कसं 3.5 mm जॅक नाही आहे, ह्याला आहे आपलं C type तसं होतं. त्याच्यामुळे मी अडॅप्टर वगैरे लावला, नॉर्मल अडॅप्टर असतो लावला, पण आवाज रेकॉर्ड होत नाही. म्हणजे माझा आवाज येतो पण बाहेरचा आवाज खूप जास्त येतो आणि तसं असेल तर मग उपयोगच नाही राईडवर जाऊन, कारण साऊंड खूप महत्त्वाचा असतो. तर म्हणून मी तो राईड कॅन्सल केला. आणि काल मी खूप R&D वगैरे करून मला माहिती पडलं की आपल्याला काय काय घ्यायला पाहिजे माईकसाठी. तर आपण एक वायरलेस माईक पण घेतला आहे C type. तो C type ह्याला लावला की आणि कॉलर लावला, ते पण आपण वापरणार आहे, पुढे आपण ते ट्राय करूच. प्लस तुमच्याकडे TRS mic असेल तर बोयाचा एक अडॅप्टर येतो, तर तो आपण याला लावू शकतो हेल्मेटमध्ये तसं. त्याच्यामुळे मी काल टेस्टिंग वगैरे पण केलं, आवाज एक नंबर आहे, चुम्मेश्वर आवाज येतोय, म्हणून काय टेन्शन नाही. म्हणून विचार केला आपण रायडवर चाललो. आणि आज बायको काय येत नाही कारण मुलीचे स्कूल आहे, हाफ डे स्कूल आहे, प्लस 14 डिसेंबरला त्यांचा काहीतरी क्रिसमस पार्टी वगैरे आहे, त्याच्यामुळे ते जरा तयारीमध्ये लागले. कारण माझी बायको आहे PTA member, त्याच्यामुळे तिला जाणं गरजेचं आहे त्यासाठी. आणि आपला आजचा प्लॅन कसा आहे सांगू तुम्हाला. आपण आज जाणार आहे माणगावला, माणगावला जाऊन आपण पुन्हा बॅक टू मुंबई येणार, एवढंच करणार आहे. आपण जाताना जाणार आहे pali nizampur करत आणि येताना आपण येणार mumbai goa highway करत. म्हणजे तुम्हाला दोन्ही रूट माहिती पडतील सध्या यांची काय कंडिशन आहे तसं. आणि आज शनिवार आहे ना, खूप सारे बायकर बाहेर पडतायत, खूप दिसले मला आज. तरी मी सकाळी काहीतरी 6:45ला निघालो आणि बरोबर JNPTला 7:30ला पोचलो. जर तुम्ही सकाळ सकाळ बाहेर पडत असाल तरी मी बाहेरून आलो, लाईक दादर परेल सायन करत आलो मी. जर तुम्ही गाडीने असाल तर तुम्ही आपला फ्रीवे घेऊन तुम्ही येऊ शकता चेंबूर साईडने. मग तुम्ही सकाळ सकाळ तर अटल सेतू घ्यायची गरज नाही आहे, तिकडे 250 रुपीज वेस्ट करण्यापेक्षा ते 250 रुपीज तुम्ही नाश्ता पाण्याला घालू. हां, पण तुम्ही नंतर 9-10 नंतर येत असाल ना तर अटल सेतू नक्कीच घ्या, कारण तो तुम्हाला ठरणारा फायदेशीर फॉर शुअर. तसं आहे.
आता आपण JNPTला आहे. आता JNPT आपण जायचं की स्ट्रेट खालापूर करत. तर मंडळी, तुम्हाला माहिती असेलच की याच्यामध्ये ऑप्शन येतो अल्ट्रा वाईड आणि वाईडचा वगैरे, लिनियरचा वगैरे ना. तर मी सध्या ठेवलं आहे ultra wide rock steady plus 1080 30 FPS ही सेटिंग ठेवलेली आहे. येताना आपण ठेवणार आहे normal wide, not ultra wide, normal wide rock steady. म्हणजे आपल्याला हा फ्रेम जो असतो तो कुठचा बेटर वाटतो हे तुम्हाला कळेल आणि मला पण कळेल, जेणेकरून जेव्हा आपण जाऊ ना कोकण कोस्टल राईडला तेव्हा आपण तो डिसाईड करू आपला कुठचा अँगल ठेवायचा. तसं ते इकडून आपण जातो मुंबई गोवा हायवेला खालून, फलसी फाटा म्हणतात त्याला, त्या साईडने. पण आपण तो न घेता आपण स्ट्रेटच बाहेर पडतोय. येताना आपण मुंबई गोवा हायवे करणार त्यासाठी. किती दिवसांनी राईडवर बाहेर पडलो ना यार, ओ हो हो, काय आनंद मिळतो तुम्हाला काय सांगू यार, सिरियसली बोलतो. श्याम मारी टोपे गंडेरी. माझे इंस्टाग्राम ID आहे sandy_veer, इकडे फ्लॅश करतोच आहे मी. नक्कीच चेकआउट करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. फॉलो करा, कनेक्ट व्हा माझ्याशी. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे तुम्ही मला DM करू शकता, बिनधास्त सर्वांना उत्तर देतो मी. इव्हन कमेंट बॉक्समध्ये पण, इव्हन कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी उत्तर देतोय. आणि या रस्त्याला स्पीड ब्रेकर खूप आहेत हा, तर गाडी आरामात जपून चालू आणि काय नाही. तर मेन म्हणजे आपण जेव्हा पाली साईडला जाऊ ना, म्हणजे खाला पण राईड घेऊ, तिकडून तो रस्ता मेन इम्पॉर्टंट आहे, कारण की हा रस्ता चांगलाच आहे नो डाऊट, तर तो दाखवण्याचा पॉईंट नाही. मेन आपला तो जास्त महत्त्वाचा आहे, खालापूरवरून मग पाली आणि निजामपूर टुवर्ड माणगाव. तसं आता इकडून तुम्हाला तुमच्याकडे गाडी असेल, फोर व्हीलर असेल तर लेफ्ट मारून गेला तुम्ही डायरेक्ट मुंबई पुणे जाऊ शकता. पण आपल्याकडे टू व्हीलर आहे तर चलो स्ट्रेट. तर आता आपण चौक राहिला राईटला, आपण चौक आता क्रॉस करतोय. जायचं स्ट्रेटच आहे, खालापूरला आपल्याला राईट मारायचं आहे. हो हो हो, त्याची हे मस्त आहे, ते हेल्मेटला ते शेणी लावले आहेत ना, खूप मस्त आहे, खूप मस्त आहे, सही आहे. तो पूर्ण ग्रुप घेऊन चालला ना, ग्रुप 3-4 लोक तरी असतील. ते स्लो डाऊन स्लो डाऊन सांगतात बघा. ग्रुपमध्ये मजा येते, पण I am not that group person, frankly बोललं तर मला एवढं ग्रुप रायडिंग मला जमत नाही, कारण की सर्व लोक अनोळखी असतात, कशी असतात लोक, काय असतात ते आपण थोडंसं. आणि मी खरं बोलतो, मी खूप असं कंजो पर्सन आहे, मी असं जास्त मिसळत नाही कोणाबरोबर. हा एकदा मिसळलं की मग धमाल, तसा मिसळत नाही मी. आणि ग्रुप रायडिंग कसं डिसिप्लिन असतं, याच लेनमध्ये चालवा, म्हणजे मग या स्पीडला चालवा, इकडेच थांबा, तिकडे थांबू नका. म्हणून सोलो किंवा आपल्याला पिलियम म्हणजे बायको मित्र कोणी असेल किंवा दोघं तिघं असेल तर ठीक आहे, तर मजा येते मला, तर धमाल आहे, तर काय टेन्शन नाही. म्हणजे कधी पण थांबा, कुठे पण थांबा, हे आवडले इकडे थांबून फोटो काढला, संपला विषय, काय टेन्शन नाही.
तर आपण इकडे येऊन पोचलो आता खालापूरला. खालापूरला आपला घ्यायचा राईट. चलो राईट, चलो, चला राईट मारा, राईट मारा. हे रस्ते चांगलेच आहेत, म्हणजे आपण ह्या मार्गाने आलो ना माणगाव पर रस्ते खूप चांगलेच आहेत. ते कोलाड बिलाड ते रस्ते अजून पण बेकारच आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा वाला राईड करायचा, लाईक माणगाव पासून आपण बॅक टू मुंबई यायचं बाय mumbai goa highway, तो मी विचार यासाठी केला कारण की जेव्हा आपण काहीतरी दिवाळीनंतर बॅक टू मुंबई आलो तेव्हा मुंबई टू चिपळूणचा मी व्लॉग केला, टाकला, सॉरी तेव्हा लांजा टू चिपळूणचा व्लॉग मी टाकला, पण चिपळूण टू मुंबईचा व्लॉगमध्ये ना खूप एरर आले. म्हणजे error in the sense video काही करप्ट झाल्या, काही व्हिडिओला साऊंड पण नव्हत्या, अशी अवस्था होती. तेव्हा मला कळलं की माझा गोप्रो काहीतरी झोल मारतोय. त्याच्या आधीचे व्हिडिओ सर्व आहेत, पण ते नंतर नंतर लाईक एंडिंगला गोप्रोनी लोचा मारायला सुरू केली. काय इश्यू आहे माहिती नाही, मला वाटलं अडॅप्टरचा इश्यू असेल किंवा माईकचा इश्यू असेल, म्हणून मला माईक पण बदलला मी, तरी पण सेमच प्रॉब्लेम येतोय. आता अडॅप्टरचा इश्यू आहे, अडॅप्टर पण नवीन आहे, असं पण नाही की जास्त जुना आहे, अडॅप्टर चांगला नवीन आहे, का आपला गोप्रोचा इश्यू आहे, काही कळत नाही जायला. आणि मी रिस्क घेऊ शकतच नाही म्हणून मी शेवटी नवीन कॅमेरा घेतला. ॲक्च्युली मी गोप्रो 10च घेणार होतो, कारण त्याची बॅटरीज वगैरे 9 आणि 10ची सेमच आहे आणि माझ्याकडे 9ची 2 का 3 बॅटरी एक्स्ट्रा आहेत. पण नंतर खूप विचार केला की आपला dji Osmo आपण हा घेऊ Action 5 Pro. त्याचं मेन कारण म्हणजे आपले एक यूट्यूबर आहेत जे राहतात दिल्लीला, दीपक गुप्ता, एक्स्ट्रीम मोटो ॲडव्हेंचर त्यांचं यूट्यूब चॅनल नाव आहे. सध्या ते आहे इंटरनॅशनल राईडला, ते इंडिया टू नॉर्वे लंडन करतायत. तर त्यांनी ॲक्शन 4 यूज केला त्यांच्या व्लॉगसाठी व्हिडिओ बनवायला. विचार करा, जर ॲक्शन 4 DJIचा osmo action 4 international राईडला तर वापरू शकता, तर आपल्या या लहान साऱ्या राईडला तर आपण ऑफकोर्स वापरू शकतोच ना. आणि मी वापरला ना काल वगैरे, याचा नाईट वगैरे, याचा नाईट मोड वगैरे खूप छान आहे, गोप्रोपेक्षा खूप छान आहे, हे मी मार्क केलेलं आहे. पण मला DJI जास्त बरा वाटलं गोप्रोपेक्षा. आणि मेन म्हणजे बॅटरी लाईफ. हो हो हो, काय सुंदर वाटतं पाणी बघा, एक नंबर वाटतंय, छान आहे, छान आहे, एक नंबर आहे बघा या साईडला. But I happy with DJI असं मला तरी वाटतं. आता इकडे बघा, पुढे आल्यावर स्ट्रेट तुम्ही जातात पुणे एक्सप्रेसवेला, राईट आपण घेतो, आपल्याकडे बाईक आहे, जे तुमच्या गाडी असेल तुम्हाला पुढे जायचं असेल तुम्ही पुढे जाऊ शकतात. आता इकडून आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे. चला, मध्ये एक रस्ता आहे, तो लेफ्ट घेऊन आपण आता टुवर्ड चाललो आहे पालीला.
आणि रस्ता अजून पण चांगलाच आहे, नो डाऊट. हा वाला पट्टा चांगलाच आहे, नो डाऊट. पण मी पण ऑलमोस्ट 6 का 7 महिन्यानंतर येतोय ना, तर देखना और दिखाना तो बनता है बॉस. फक्त कसं आहे ना, हा वाला रस्ता जरा आहे ना मोठा होऊन जातो, म्हणजे लाईक ऑलमोस्ट 40 मिनिट तुमचे वाढतात. तुम्ही माणगाव थ्रू तुम्ही मुंबई गोवा हायवेने गेलात ना तर 40-45 मिनिट तुमचे कमी होतात, पण इकडे 40 ते 45 मिनिट वाढतात. तर सकाळचा तुम्ही रूट घेतला तर नो डाऊट चांगलाच आहे. संध्याकाळच्या लाईक तुम्ही बॅक टू मुंबई जेव्हा येतात ना बाईकने एवढा प्रवास करून, लाईक कोकणपासून येतात ना, तेव्हा तुम्हाला कंटाळा वाटेल तो, कारण तुम्ही पहिले दमलेले असतात त्यासाठी. तर सकाळ सकाळचा हा रूट घेतलेला बरा, टेन्शन नाही. चला आता इथून आपल्याला घ्यायचा आहे राईट. हा आपला पालीचा फाटा. जर तुम्ही गाडीने असाल आणि पुणे एक्सप्रेसवेने आलात तर तुम्ही तिकडून असे येतात तसं, पण बाईकने म्हणून आपण इकडून आलो असं ते. चला राईट मारून सर, अरे चल काय रे बाबा माझ्या. आणि इकडे तुम्हाला खूप सारे असे हॉटेल्स, टपऱ्या वगैरे पाहायला मिळतील. चहा प्यायचा मूड आहे माझा, पण बघू चहा वगैरे प्यायला थांबू आपण कुठेतरी करू. पण माझा हा ऑफ नाही करणार, आम्ही ऑनच ठेवणार आहे. आता पाली राहिलंय 40 मिनिट्स. हा मोठाच्या मोठा रस्ता बघा ना चायला, एक नंबर. हा रस्ता पण चांगला आहे मस्तपैकी. आता हिरवळ वगैरे आजूबाजूला छान वाटतं जरा. वडवळ आला, वडवल वडवल. हो हो, साई पॅलेस बघ केवढा मोठा आहे, क्या बात आहे. हे आपले पायी चाललेत शिर्डीला, क्या बात आहे. Hats off, hats off, very nice. ते बघ ना शिर्डीची पालखी, शिर्डीवालेच आहेत नाही, I think शिर्डीवालेच आहेत असं वाटतं तरी. आता पुढे पुढे इकडून जरा रस्ता होतो अरुंद, तर गाडी खूप जपून चालवा. रस्ता चांगला नो डाऊट, फक्त अरुंद होतो, ट्रक्स वगैरे बसेस वगैरे पण येतात त्यासाठी अरुंद होतो, प्लस अशी वेडी वाकडी वळणं पण आहेत, म्हणून गाडी खूप जपून चालवा. आणि पावसाळ्यात म्हणाल ना, आई शपथ मस्तपैकी हिरवळ असतं यार, चुम्मेश्वर तर चुम्मेश्वर खरोखर यार. आता पण हिरवळ आहे, पण पावसाळा तर एक नंबर असतो यार, सिरियसली म्हणतो. आता तो अरुंद रस्ता संपला आणि नॉर्मल आपण हायवेला आलेलो आहेत. दूर शेटला आलं, दूर शेट, क्या बात आहे. तर ऑलमोस्ट 9-10 झालेत आणि आपण कुठेतरी गावाला येऊन पोचलोय. तर गाव कुठचं विसरलो मी, हे नाव माहिती आहे गाव मला, विसरलो बघा, गावाचं नाव विसरलो.
परली, परली, हां परली, हां परली, परली जाऊन पोचलेलो आपण आता. नाश्ता पाणी करायचा विचार आहे, I don't know काय करू कळत नाही. चहा तर प्यायचीच आहे मला, काय झालं तरी. वडापाव आहे, वडापाव आहे, एक वडापाव एक चहा द्या. तर फायनली आपण परलीला येऊन थांबलेलो आहेत दळवी वडेवालेकडे. आपण नाही खायलाच द्या. तर आपण आता इकडे चहा आणि जरा वडा वगैरे खाऊ आणि निघू पुढे.
तर आपण आता गरम गरम वडापाव खातोय. एक नंबर गरम, एक नंबर टेस्ट आहे, तिखट सॉलिड आहे. चहा पिऊ निघू पुढे.
तर मंडळी आपण मस्त निघालो आहेत. तर दोन वडापाव आणि चहा पण घेतलेला आहे, बरं वाटलं जरा. असं मी आधी बोललो होतो मी थांबणार नाही का, मला एकटं खायला आवडत नाही, पण कसं आहे हॉटेल बिटेल मला आवडत नाही. टपरीवर मस्त मिळेल गरम गरम वडा वडला ठीक आहे, फक्त टाइमपास फालतू नको चायला. आणि फक्त 30 रुपयामध्ये आपलं काम झालेलं आहे, टेन्शन नाही. कम बजेट पेट भरून, टेन्शन नाही. बाकी राईड एक नंबर चालू आहे, एक नंबर एक नंबर चालू आहे. रस्ता तर चुम्मेश्वर आहे, काय वादच नाही त्यात. तौबा तुम्हारे ये इशारे, हम तो दीवाने हैं तुम्हारे, राज ये कैसे बोल रही हो. I think आता आपण इकडे येऊन पोचलो आहेत. इकडे एक डॅम आहे या साईडला, हे बघा इकडे कुठेतरी, हा बघा, हा बघा, हा बघा डॅम आहे इकडे. नाव विसरलो यार मी, खूप बरेच दिवसांनी येतो ना, नाव विसरतोय मी. इकडे मी थांबून शूट वगैरे केलं होतं, बाबू होती अमोल तेव्हा. वराड, वराड I think Varad हा इकडे पेट्रोल पंप आहे आणि इकडे पेट्रोल पंपचं ना वॉशरूम खूप छान आहे, एक नंबर वॉशरूम आहे. वराड, वराड हे बघा डॅम इकडे, हां वराड, वराड, येस येस. आणि इकडे डॅम आहे हा पूर्णपणे. आता तर पाणी पूर्ण गेलेलं आहे. आता त्या टायमाला पावसाळ्यात एक नंबर पाणी होतं, फुल भरलेलं, फुल भरलेलं. आता फुल दगड दिसत आहेत चायला. काय सुंदर रस्ता बघा, एकदम स्ट्रेटच्या स्ट्रेट आहे, काही खड्डे नाही, काही नाही, एक नंबर आहे. इकडे एक विला पण आहे कसं तरी, Joy villa, I think Joy villa, पण आतमध्ये वाटतं, बाहेर कमान वगैरे होती पण विला वाटतं आतमध्ये आहे. सही यार, गाडी तुला मजा येते. आणि इतक्या मनानंतर राईड करतो ना, खूप बरं वाटतंय. गाडीमध्ये व्हायब्रेशन्स नाही आहे, गाडीमध्ये काही इश्यू नाही आहे, टचवूड काही नाही आहे. एक नंबर साथ दिली आपल्या हार्लेने. आता कसं आहे ना, आमचा एक हार्लेचा ग्रुप आहे, पॅन इंडिया पण आहे, मुंबईचा पण आहे, पुणा वगैरे वगैरे आहे, प्लस पॅन इंडिया एकत्र ग्रुप आहे. तर खूप लोकांचे मेसेज येतात, यार ये प्रॉब्लेम है, वो प्रॉब्लेम है, इसका मायलेज ऐसा वो है, तेजा ऐसा गो. अरे सोडा ना, ते फीचरमध्ये खूप घुसलेले आहेत. लाईक मोबाईल फीचर चालत नाही आहे किंवा GPS चालत नाही आहे किंवा हे चालत नाही. अरे सोडा यार, बाईक आहे, एन्जॉय करा बाईक राईड.
कशाला दुनियाला फीचर बघितला तुम्ही, बघता तुम्ही यार. म्हणून मी मिड वेरियंट का घेतला? Mid variant is best value for money. जास्त फीचर पण नाही आणि जे फीचर आपल्याला पाहिजे ते आपल्याला आहेत आणि वर्क पण करतात. भले GPS यामध्ये GPS आहे, पण GPS work नाही केलं चाललं असतं, कारण आपला डॅशकॅम आहे, मोबाईल GPSवर आपण कोण अवलंबून राहील ना. तर तरी पण नुसते रडत असतात चायले, खरोखर काय बोलायचं. केव्हा तरी मी उत्तर देतो, केव्हा तरी मी उत्तर नाही देत, कंटाळतो बाबा उत्तर देऊन देऊन त्या लोकांना खरोखर. तर ऑलमोस्ट 10 वाजल्यात आणि आपण येऊन पोचलो आता पालीला. I love Pali. इकडून आपण जातो आतमध्ये, लेफ्ट मारून आपण जातो आतमध्ये. ॲक्च्युली राईटनी पण रस्ता आहे, पण तो I think Wakan फाटाला जॉईन करतो का मला एवढी आयडिया नाही, पण आपण नेहमी या रस्त्याने जातो. तर मंडळी पालीला ना, इकडे प्रॉपर पालीमध्ये ना सकाळचा ट्रॅफिक होत नाही, कारण की गाड्या नसतात, पण रस्ता पण लहान आहे. पण संध्याकाळी दुपारी ट्रॅफिक होतो, कारण बसेस वगैरे पण या साईडला येतात, त्यासाठी आणि काय नाही. तर गाडीला खूप जपूनच चालू आहे. हे बघा इकडे असे बसेस वगैरे आले ना तर फुल टू ट्रॅफिक जाम होतं. आता पुढे येईल पालीचं गणपती मंदिर. हा बो च्या आईला काय बघतो काय. तर मंडळी बरोबर 10:10 झालेत आणि आपण इकडे पाली गणपती मंदिरकडे पोहोचलेलो आहे. गणपती बाप्पा मोरया, क्या बात, एक नंबर प्रवास, सुंदर प्रवास, काय टेन्शन नाही. चला आता इकडूनच राईटनी आपण पालीच्या गणपती मंदिर इकडे आहे, बाजूला रस्ता जातो ना, तो रस्ता स्ट्रेट बाहेर पडतो निजामपूरला आणि मग पुढे आपण माणगावला. म्हणजे पालीपर्यंत रस्ता एक नंबर, चुम्मेश्वर काही प्रॉब्लेम नाही आहे. हार्डली 5 ते 10% खड्डे तुम्ही म्हणू शकतात बस, हार्डली. हे बघा तो साईडचा रस्ता इथून राईट मारला की सरळ. आता इकडे पुढे नेटवर्क नाही आहे, तर मॅप वगैरे तुम्ही आता आधीच डाउनलोड करून घ्या किंवा लावून ठेवा, टेन्शन नाही, का पुढे नेटवर्क जातं त्यासाठी. आता पुढे असा जंगल एरिया लागतो, सेम आधी बोललो असं अरुंद रस्ता आहे, पण रस्ता एक नंबर आहे, चुम्मेश्वर आहे. आता वातावरण अजून थोडं थंड झालं आहे पहिल्यापेक्षा, कारण सर्वीकडे झाडी झुडपी आहेत, त्यासाठी रस्ता मस्त आहे, पण एक नंबर रस्ता आहे. आता सूर्योदयाचा प्रकोपना अतिशय तीव्र झाला, तो बघा डोक्यावर त्याच्या आईला. आणि घरी जाताना आपल्याला प्रचंड प्रमाणात खड्डे मिळणार आहे फॉर शुअर. ह्याचा एकदम उलट. हा काय वेडी वाकडी वळण आहे बघा, क्या बात आहे, एक नंबर. लग्न है लग्न इधर, लग्न खूप चालू आहेत सर्वीकडे, एक नंबर.
बाकी प्रवास एक नंबर चालू आहे, सुंदर चालू आहे. मी नक्कीच सांगतो तुम्हाला, तिकडचा हायवे होईपर्यंत हा रस्ता तुम्ही घेऊ शकता. फक्त हा रस्ता वाढतो बाय 40 मिनिट्स म्हणून त्यासाठी. बाकी चुम्मेश्वर असं चुम्मेश्वर. आता बरं, तुम्ही DJI घेतलेला आहे, गोप्रोने स्पेअरमध्ये आहे आणि आपण तो फ्रंटमध्ये वापरू शकतो आरामात. फ्रंटमधलं पण शॉर्ट आहे ना, जसं आपण बघतोय ना फ्रंट स्क्रीनमध्ये एक नंबर दिसतोय आपण, मजा येते. आता इकडे येऊन पोचतो आपण, एक राईट जातो आणि एक स्ट्रेट जातो. तर स्ट्रेट जातो बिरा आणि पाटानुसला, पाटापूस, पाटापूस, पाटापूस आहे ना, हां पाटणपूस, पाटणपूस. आणि राईट जातो पुणे, माणगाव, वेळे आणि कोलाड. हां पाटणपूस, पाटणपूस आपला राईटच मारायचा आहे. जिकडे फाटे फुटतात ना तिकडे बोर्ड वगैरे आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका. हो हो हो, काय सुंदर नदी इकडे आहे बघा, सही वाटते. पाणी पूर्णपणे आता आटलेलं आहे, आता एक सुंदर असतं, एक नंबर. लेवेची वाडी, लेवेची, हळूहळू. निजामपूर 19 किलोमीटर. तर मंडळी 11 वाजता आले आहेत आणि अजूनपर्यंत आपली DJI Osmo Action 5ची बॅटरी चालते, which is good. Almost 3 तास तरी चालते ती. म्हणजे 8ला आपण सुरू केलं होतं नॉनस्टॉप, ते 11पर्यंत आहे. आता कदाचित अजून थोडीशी कमी झाली असेल, आता बघू अजून पुढे किती चालते ते. हे ऑफ होईपर्यंत मी चालू ठेवणार आहे, कारण माझ्याकडे एक्स्ट्रा स्पेअर बॅटरी आहे, टेन्शन नाही आपल्याला. आता तुम्ही पुढे आल्यावर तुम्ही एक राईट घेतात, राईट घेतलं वगैरे बोर्ड लागला आहे बघा, मुळशी पुणे स्ट्रेट आहे आणि माणगाव राईटला आहे, माणगाव महाड शिवधन राईटला आहे, मुळशी पुणे स्ट्रेट आहे. इथून तुम्ही पुण्याला किंवा मुळशी जाऊ शकतात. I think इथून आपलं कुठचा तो यार मी घाट विसरलो मी, तो तामणी घाट पण जाऊ शकता तुम्ही. आणि इकडून गेलो मी I think आधी पण इथूनच गेलो हो. बाकी रस्ता एक नंबर, काय प्रॉब्लेम नाही आहे. आता पुन्हा पुढे इकडे अरुंद रस्ता लागतो आणि थोडीफार वेडी वाकडी वळणं वगैरे आहेत. आणि हा रस्ता आजकाल निजामपूरमध्ये असाच आहे, पण रस्ता चांगला आहे म्हणून काय वाटत नाही. हे आतले रस्ते एवढे सुंदर आहे, एवढे छान आहेत, काय सांगू तुम्हाला यार. आणि आपला मुंबई गोवा हायवेच्या आईला 17-18 वर्ष झाली कंप्लीट होतच नाही आहे. काय प्रॉब्लेम आहे कळतच नाही यार, खरोखर कंटाळा आला, कंटाळा. ओ what a turn man, what a turn. रस्ता खूप छान आहे, नो डाऊट. आणि हो, अजून गोष्ट म्हणजे रात्रीचा प्रवास करू नका या रस्त्याने, कारण सुमसान असतो रस्ता, आजूबाजूला गावं पण नाही आहे तशी, तर ते रिस्की असू शकतं. त्याच्यामुळे रात्रीचा प्रवास टाळा. तुम्ही सकाळी संध्याकाळी, सकाळ दुपार संध्याकाळ 6-7 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर अंधार झाला की येऊच नका या रस्त्याने. मुंबई गोवा हायवे बरा आहे त्यापेक्षा, रात्रीचा म्हणतोय मी. हे सायकलने प्रवास करतात ना, सल्यूट मॅन.
तर मंडळी, मी हे चेंज केलं आहे ना आपला डॅश कॅमचा पोझिशन, पहिले इकडे होता, आता वर घेतला आहे मी. तर आता कॉन्सोल दिसतो, तेव्हा आपला कॉन्सोल दिसायचा नाही. तर हा वाला तुम्हाला पोझिशन कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. इवन ही फ्रेम तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. motovlogची फ्रेम गोप्रोमध्ये हाफ दिसायचा, हा थिंग थोडा मोठा दिसतोय आता मला ते वाटतं. हा वा ते व्हिडिओ एक नंबर, एक नंबर. तर फायनली आपण येऊन पोहोचलो निजामपूरला. वाजलेत 11:15. 11:15ला आपण निजामपूर टच केलेला आहे आणि अजूनपर्यंत माझी बॅटरी चालू आहे. ओ हो, निजामपूर ट्रॅफिक बघा आहे, बस वगैरे आले ना की जामच होतं. फुल पाठी ट्रक पण आहे, रस्ता लहान आहे ना भाई, त्यासाठी आणि काही नाही. शाळा सुटली, हा शनिवार हाफ डे वाटतं. तर निजामपूरवरून I think Mangaon 10 kilometre आहे मॅक्स टू मॅक्स, म्हणजे 10 ते 15 मिनटं बस. एक महत्त्वाची गोष्ट, पेट्रोल पंप डायरेक्ट एंडिंगला, निजामपूर सोडले की एंडिंगला पेट्रोल पंप आहे. त्याच्या आधी लाईक पालीपासून, पालीचं मंदिरपासून ते इथपर्यंत पेट्रोल पंप नाही आहे. ह्याची काळजी घ्या, पेट्रोल आधी भरून घ्या, कारण मध्ये कुठे पेट्रोल पंप नाही, डायरेक्ट निजामपूर सोडले की पेट्रोल पंप आहे. मंडळी, जर आपण थांबलो आता पाणी प्यायला, प्रचंड प्रमाणात तहान लागलेली आहे. वाजलेत 11:30. चला, आता तुम्ही म्हणा असाल की माझा कॅमेरा असा उलटा कसा, हा बॅक कॅमेरा ॲक्च्युली, तो माहीत आहे लेन्स जरा फिरला आहे तर नीट करायला पाहिजे. तर आपण घरी गेलो नीट करू आरामात. हेच तर मेन आपला आजची राईड होती की असे टेस्टिंग वगैरे सर्व करून आपण आपल्या मोठ्या राईडसाठी आपण तयारी करू शकतो त्यासाठी. चला,
तर मंडळी, आता मी पाणी प्यायला थांबलो आहे ना, तर बॅटरी चेक करून घेतली मी. वाजलेत बरोबर 11:30 आणि बॅटरी पहा, बॅटरी आली आता 7%. 11:30 वाजले, बॅटरी 7% आली आहे. मला असं वाटतं अजून तरी 5-10 मिनटं अजून बॅटरी चालेल असं मला तरी वाटतं. बघूया.
आता थोडाच वेळ माणगाव येईल. जसं मी सकाळी 8 वाजता बोललो होतो की माणगावला पोचलो आणि बॅटरी ड्रेन झाली तरी पण चालेल, म्हणजे ऑलमोस्ट आपण खूप मोठा पल्ला गाठला आहे विथ वन बॅटरी. हे जर गोप्रो असलं असतं तर मला कमीत कमी 2 बॅटरी आरामात घ्यायला लागल्या असत्या. हा, काय करते, बाय करते, आय मस्त वाटतं, क्यूट वाटतात रे. <laughs> ट्रॅफिक लागलं म्हणजे माणगाव आलं भाई, आणि अजूनपर्यंत आपली बॅटरी चालू आहे भाई. ऑन काय पाहिजे लाईफमध्ये. तर म्हणजे बरोबर आपण माणगावला पोचलो आहोत. वाजले बरोबर 11:45. आणि हे माणगाव ट्रॅफिक बघा, भयंकर ट्रॅफिक असतं इकडे बघा, तेव्हा ट्रॅफिक असतं. आपण तो रस्त्याने बाहेर पडलं की लेफ्ट मारलं की टुवर्ड्स आपण महाड लांजा वगैरे जातो, पण राईट मारला मी टुवर्ड्स मुंबई, कारण लेफ्ट मारून करायचं काय मला, मग राईट मारून आपण स्ट्रेटच बाहेर पडतोय. हा एवढा स्लो का चालवतोय, चल ना बाबा लवकर, रस्ता आहे तर.
माणगावला खूप ट्रॅफिक होता, खूप म्हणजे खूप ट्रॅफिक होतं माणगावला. हां, चला ट्रॅफिकवरून बाहेर पडू. तर मंडळी, आपण इकडे ब्लॉग आपण संपवतो.